जय शिवाजी. मंडळी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक हृदयात दोनच नावं घुमतात. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे आई तुळजाभवानी. हे नातं साधं देवभक्त असं नव्हतं, तर ते आई आणि बाळांचं जसं नातं असतं त्याप्रमाणे पवित्र आणि निर्मळ असं ते नातं होतं. आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक कथा जी मराठा साम्राज्याचा आत्मा आहे, भवानी तलवारीची कथा. काही जण म्हणतात ती इतिहास आहे आणि काही म्हणतात ती एक आख्यायिका आहे, पण लाखो लोकांच्या हृदयात ती आजही जिवंत आहे. आणि खरी गोष्ट अशी आहे की ही फक्त तलवारीची कथा नाही, तर श्रद्धेची ताकद काय असते याचं दर्शन आहे. शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. लहानग्या शिवबांचे बालपण हे जिजाऊंच्या कुशीत गेलं होतं. जिजाऊ स्वतः अत्यंत धार्मिक आणि संस्कारी होत्या. रोज सकाळी उठल्यानंतर त्या शिवबांना देवीची आरती म्हणायला शिकवत असायच्या. जिजाऊ म्हणायच्या, बाळा, आयुष्यभर लढाया कराव्या लागतील, पण लक्षात ठेव, तुझ्या मागे आई भवानी आहे. संकट कितीही मोठं असलं तरी श्रद्धा असेल तर विजय नक्की तुझाच होईल. लहानपणी जेव्हा शिवबा खेळायचे तेव्हा तलवार नसली तर लाकडाची काठी घेऊन जय भवानी म्हणायचे आणि धावायचे. गावकऱ्यांना तेव्हाच कळालं होतं की या मुलाच्या मागे देवीची छाया आहे. शिवाजी महाराजांनी वयाच्या तिशीपर्यंत अनेक लढाया जिंकल्या, पण स्वराज्य स्थापनेसाठी त्यांना एक असं शस्त्र हवं होतं जे फक्त धातूच नसेल तर त्यामध्ये श्रद्धेची ताकद देखील असेल. महाराज तुळजापूरला आले. मंदिरात अनेक दिवस त्यांनी उपासना केली आणि रात्रदिवस देवीच्या चरणी बसून त्यांनी ध्यान देखील केलं. ते देवीचे अत्यंत असे भक्त होते. आई भवानी, माझ्याकडे काही नाही, फक्त तुझ्या आशीर्वादाने मी हिंदवी स्वराज्य उभं करू इच्छितो, असं त्यांनी म्हटलं. मला तुझं रक्षण दे आणि तुझा वर मला दे, असं देखील त्यांनी मागणी केली. असं म्हटलं जातं की देवी स्वतः प्रकट झाली आणि आई भवानी म्हणाली, बाळा, तुझं साम्राज्य, तुझं स्वराज्य धर्मासाठी आहे. ही तलवार घे. ही फक्त लोखंडाचीच नाही तर माझ्या शक्तीची आहे. याचा उपयोग नेहमी अन्यायाविरुद्ध कर. महाराजांनी दोन्ही हात जोडून तलवार स्वीकारली आणि पुढे ती भवानी तलवार म्हणून ओळखली जाऊ लागली. तर काही अभ्यासक असं देखील म्हणतात की ही तलवार कदाचित दक्षिणेकडून दिलेली एक भेट आहे. इंग्रज संग्रहालयातील याचे काही पुरावे देखील सापडतात. परंतु महाराजांच्या जीवनात श्रद्धेचं जे स्थान होतं त्यामुळे त्यांनी तिला आई भवानीची देणगी म्हटलेलं आहे. आणि इतिहास कसा का असेना, लोकमानसातील श्रद्धा आजही बदललेली नाही.
महाराजांच्या प्रत्येक मोहिमेच्या सुरुवातीला भवानी तलवारीची पूजा केली जायची. सैनिकांनाही खात्री होती, आपल्या हाती देवीची तलवार आहे, आपला पराभव होणारच नाही. अफजल खानच्या वधानंतर मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांना ही तलवार हातात घेतली होती. मोगल सेनेवर उभं राहताना सैनिक जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करत असायचे. हा जयघोष फक्त आवाज नव्हता, तर भीतीला हरवणारी ती एक ताकद होती. तलवार म्हणजे शस्त्र नव्हतं, तर ती होती श्रद्धेचं कवच. जिजाऊंच्या संस्कारामुळे शिवाजी महाराज प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस यश देवीला समर्पित करत असायचे. प्रत्येक विजय मिळाल्यानंतर ते मंदिरात येऊन देवीच्या चरणी नतमस्तक व्हायचे. त्यांच्यासाठी भवानी तलवार म्हणजे फक्त शस्त्र नव्हतं, तर ती एक आईची आठवण होती. महाराज म्हणलेले एक वाक्य आहे, आई भवानीने मला ही तलवार दिली आहे आणि मी ती कधीही अन्यायासाठी वापरणार नाही. ही तलवार केवळ धर्मरक्षणासाठीच आहे. आज भवानी तलवार इंग्लंडमध्ये आहे असं मानलं गेलं जातं, पण लाखो लोकांसाठी ती अजूनही तुळजापूरच्या देवीची देणगीच आहे. भक्त जेव्हा मंदिरात जातात तेव्हा भवानी तलवारीची कथा नक्की ऐकतात. श्रद्धेचा इतिहास, ही तलवार आजही अमर आहे. मंडळी, खरी गोष्ट आहे की भवानी तलवार कुठून आली हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे श्रद्धेचं सामर्थ्य. शिवाजी महाराजांनी तलवार ही शस्त्र म्हणून नाही, तर देवीच्या आशीर्वादाचं प्रतीक म्हणून मांडली आहे आणि म्हणूनच स्वराज्याच्या प्रत्येक लढाईत जयघोष घुमला, जय भवानी जय शिवाजी. ही तलवार म्हणजे स्वराज्याचा आत्मा आहे आणि तो आत्मा आजही आपल्या हृदयामध्ये जिवंत आहे. माहिती जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय भवानी जय शिवाजी लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.